अहो तुम्हाला
अष्टमीला एकदा करायचं सगळं दिसतंय बघा. लोकेशन लगेच कळतं.
तर नमस्कार मित्रांनो, बीइंग ह्यूमन सामाजिक संस्था पंढरपूरच्या वतीने सध्या आपण भरेवाडी काळगाव या गावात आहोत. तर हे गाव कराडापासून अवघ्या 35-40 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर इथं येण्याचं कारण, इथं कमीत कमी 3 ते 4 वर्ष झालं एक मनोरुग्ण वास्तव्यास आहे. म्हणजे गावातनं हिंडणं फिरणं आणि इथल्या गावकऱ्यांनी दखल त्यांची घेत, पावसाळ्याचे दिवस आहेत, कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्यांची जास्त आपदा व्हायला लागली, राहायची सोय नाही आहे. त्यामुळं इथल्या ग्रामपंचायतच्या वतीने आपल्याला त्यांचं संमतीपत्र देऊन त्यांची पुढची राहण्याची सोय आपल्या पंढरपूर अनाथ आश्रममध्ये करण्यासाठी असं त्यांनी विनंती केली असता आपण त्यांना घेऊन जाणार आहोत. तर सर्वप्रथम ज्यांनी आपल्याला इथं माहिती दिली त्यांची थोडं संभाषण सांगा.
गेली 2-4 वर्ष झाले, अगदी कोरोना काळ संपल्यापासून एक व्यक्ती मनोरुग्ण आमच्या गावात काळगाव, भरेवाडी, डांबरी या भागात वास्तव्यात असते.
बरं,
असं काय नाही, त्याचा कुठलाही त्रास नाही, अग्रेसिव्ह नाही, काय नाही, पण त्याला काही सांगता येत नाही, बोलता येत नाही आणि तो त्याचं नाव वगैरे काहीच माहीत नाही.
नाव वगैरे काय त्याचं?
तो फक्त फिरत असतो आणि
शांताराम नाव म्हणतोय,
बाकी त्याची काही माहिती मिळत नाही, काही नाही.
अपडेट नाही. हा,
गावातले लोक त्यांना काय खायला वगैरे असं देतात, त्याच्यातून त्याचे हे राहते. पण ते पावसाळ्याचे दिवस आहेत, पुराला पाणी आहे, जवळ ओढ्याच्या काठी तो वास्तव्यात असतो. त्यामुळे त्याची योग्य ती काळजी व्हावी आणि त्याची पालनपोषण व्हावं यासाठी आम्ही आश्रमाला विनंती केली यांच्या की यांना नेऊन त्याच्यावर उपचार करावेत आणि त्याचा जर गावचा पत्ता मिळाला तर त्यांच्यापर्यंत, त्याच्या नातेवाईकापर्यंत पोहोचवावी. आणि आमच्या विनंतीस मान देऊन आश्रमचे लोक इथं आलेत, आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
तर नक्कीच, हा बोला. तर नक्कीच मित्रांनो, 183 किलोमीटरचा हा प्रवास होता. पंढरपूरवरून 183 किलोमीटर हे गाव बसते. तर पूर्ण आपल्याला रिटर्न जायचं आहे, पण त्याची होणारी आपदा पाहून आपण त्यांना आधार देत आहोत. तरी यांची माहिती मी पूर्ण बीइंग ह्यूमन पंढरपूर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्या निदर्शनास आणणार आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आश्रमला गेल्यानंतर आणखी काय त्यांची माहिती बाहेर येते का बघू आणि त्यांना नक्कीच त्यांचा घरचा शोध लागला तर घरच्यापर्यंत नक्कीच पाठवू. तोपर्यंत चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि या गावकऱ्यांच्या मदतीने जसं माणूस म्हणून एक हात मदतीचा देण्यात आला तसं तुम्ही सुद्धा नक्कीच द्या, कारण एका अनाथाला एक आधार मिळण्याचं एक प्रामाणिक काम आहे. चला,
जा तुम्ही वाडा का.
नमस्कार, काय नाव तुमचं? हा, शांताराम. गाव कुठलं? पुण्यात मध्ये कुठले तुम्ही? पुण्यामध्ये कुठं राहता? हा, पुण्यात कुठं राहता? पुण्यात
कुठल्या गाव आहे शांताराम?
कुठं राहतोय सांग की.
शांताराम
चला, जेवण करा जरा, जेवण करा जाऊ.
वडापाव घ्या, वडापाव घे की.
चला या, जेवण करा
इकडे ये.
जेवून घ्या, जेवून घ्या.
या की, जेवण करा इकडे.
ए, त्यांना गाडीतलं जेवण द्या.
काय का बघा जेवण तुम्हाला
गाडीतलं जेवण द्या. बघा हे जेवण, ये ये बाई घे.
हॉटेलला जायचं जेवण करून आपल्याला. चला जेवण करा ना इकडं म्हणा, इकडं हॉटेलला जाऊन जेवण करून येऊ आपण मस्त.
वडापाव द्या बरं का ते.
बरं या.
हा चला.
ए बस.
आज बसा, आज बसा.
जात बसा की तिकडे घे. बाबू तिकडे घे.
अहो तुम्हाला
तुम्ही आत बसा की, नाही ते ऐकत असा.
आज बसा.
दरवाजा लॉक, लॉक करा गाडी.
तर मित्रांनो, त्यांना गाडीत घेतले, जरा अग्रेसिव्हपणा दाखवला, पण काय अडचण नाही. त्यांना घेऊन आता आपण डायरेक्ट पंढरपूरकडे निघतोय. तर बराच असा सहकार्य या गावातल्या लोकांनी केला.
जरा शांताराम दर
तर त्यांना खर्चासाठी 50 रुपये दिले बरं का.
ये मागे या का
परत माघारी या गाडी ना एसटीनं पाठवतो मी. तर थोडी समजूत काढून घेऊन चाललोय.
येतील का?
तर गावचे मंडळी असे गोळा झालेत बघा भेटायसाठी त्यांना.
हा हाय, जेवाय नाही जेवाय हॉटेलला. मला म्हणतात तिथं नाही.
तर काळजी करू नका, काय सुद्धा अडचण येत नाही तुम्हाला. जायचं का जेवण करून येऊ? होय माऊली,
जेव्हा जेव्हा जाशील का जेवण ये जावा हा.
चला येऊ का? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, भयानक अग्रेसिव्हपणा होता, कसा गाडीत बसवलाय आमच्या जीवाला आणि देवाच्या जीवाला माहीत. तर असू द्या, त्यांना थोडे आपल्याकडनं भीती वाटत होती, पण माऊली भिवू नका, तुमच्या चांगल्यासाठी तुम्हाला घेऊन चाललोय बरं का. ओ माऊली, तुमच्या चांगल्यासाठी तुम्हाला घेऊन चाललोय, तुमच्या चांगल्यासाठी घेऊन चाललोय तुम्हाला जेवायला.
कुठं कुठं पण? हा
कपडे घ्यायचे ना दुसरे आपल्याला, कपडे घ्यायचेत कपडे.
हा
आता हे कपडे घाण झाले तर वास येते कपड्याचा त्या, त्यामुळे चांगले कपडे घेऊ आपण आता, बरं का माऊली, भिवू नका.
हा.
ठीक आहे, चला मित्रांनो, समजूत काढली त्यांची आणि आता आपण निघालोय पंढरपूरच्या मार्गाला. पंढरपूर रोडला जायचं आहे, त्यांना कपडे बिपडे घ्यायचे आहेत मस्तपैकी आणि जेवण सांगत आहे त्यांना. आणि असं बसले त्यांनी ओके मध्ये गाडीत. तर चला पुढचा प्रवास कसा आहे दाखवू. इथं आल्यापासून पाऊस चालू आहे आणि आता पुढं रोड कसा आहे ते तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, रोड बघा कसा आहे आणि हे गाव कराडपासनं 40 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर नक्कीच अशा प्रकारे रेस्क्यू करून गाडीत बसायची मानसिकता नव्हती, गाडीत बसून घेऊन जाणं हे किती चॅलेंजिंग विषय आहे ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न होता. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. आता आपण आपल्या आश्रमकडे निघालोय. तर मित्रांनो, विटा बायपासला थांबलोय, कारण त्यांना आपण रेस्क्यू करून गाडीत तर घेतलं पण तिथं स्वच्छता करायचा चान्स मिळाला नाही. पण गाडीत असं भयानक असा उग्र वास सुटलेला आहे, एक मिनिटं सुद्धा गाडीत बसू वाटत नाही. तर कपडे वगैरे घेतले ती आणि इथं एक घर आहे, त्यांना रिक्वेस्ट केली की थोडं पाणी द्या आंघोळ घालायला, तर त्यांनी पाणी आणून दिलंय. तर आभार त्यांचं मानतो आणि त्या दादाला आंघोळ घालूनच पुढचा पंढरपूरचा प्रवास करू, कारण खूप भयंकर असा वास त्यांच्या अंगात येतो. मित्रांनो, आंघोळ घालण्याची गरज आहे, तर त्यांना मी आंघोळ घालतो. कपडे बदलावं लागतं लय वासाला लागला. कपडे बदलू की राहू दे, चप्पल आत. चप्पल राहू दे. साबण उभं राहा आडोशाला, आडोशाला उभं राहा. काय तिथं उभं राहा म्हणलं. तर मित्रांनो, भयंकर असा वास येत होता, मग त्यांना अगोदर कपडे बदलू आपण. हा बरं आहे खिशात काढ. बसा खाली, दगडावर बसा, दगडावर बसा. आंघोळ घालाय. बसा बस बस बसा दगडावर, बसा दगडावर.
हस.
हा झालं झालं.
गार लागायला.
गणपती बाप्पा, रोड कसलं मोठा झालंय.
डोळे बंद करा. उभं राहा. काढा बाहेर. चालतंय. मला हात घाल. तोंड कशाला बाहेर काढता? तोंडाला काढा. ओम नमः शिवाय. झालं, ओके. तर मित्रांनो या इकडे. मित्रांनो आंघोळ बिंघोळ मस्तपैकी झालेली आहे. वास काय येत होता तर वास त्यांनी चड्डी संडास केलेली होती, त्याच्यामुळं वास येत होता, भयंकर वास. तसाच एक 50-60 किलोमीटरचा प्रवास घेतला आणि सण होणार म्हणताना कपडे वगैरे बदलले, आंघोळ घातली इथे एक जणाला पाणी मागून, आणि आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करतोय. तर चला भाऊ, तर मित्रांनो, ह्या भाऊंनी पाण्याची मदत केली, तर धन्यवाद दादा. हा, सहकार्य केल्याबद्दल. आश्रमला घेऊन चाललोय. धन्यवाद हा. चला बस. तर मित्रांनो, आंघोळ वगैरे घालून गाडीत बसवलेलं आहे. पॅन्टीमध्ये त्यांनी शी केली होती आणि पॅन्टीमध्ये शी केल्या कारणाने बरेच असे गाडीत वास सुटला होता. तर गाडीत थांबून आंघोळ घालणं त्यांना खूप गरजेचं होतं. गाडीत थांबून आंघोळ वगैरे घातली, कपडे फेकून दिले जुने आणि नवीन कपडे घातलेत. आणि ह्याच ठिकाणी तुम्हाला सांगतो, जे आपण थांबलो होतो या ठिकाणी त्यांना आंघोळीची सोय केली आणि या भाऊंनी पाण्याची मदत केली, त्याबद्दल त्या भाऊंचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांची ओळख मला करून देतो. भाऊ, नाव काय तुमचं?
ओमकार राजेंद्र पवार.
ओंकार ओंकार राजेंद्र पवार.
राजेंद्र पवार.
इथं राहता ना तुम्ही?
हो.
तर इथं यांचं घर आहे. कुठलं लोकेशन आहे?
हजार माची सदाशिवगड.
बरं बरं, हे पंढरपूरला जाणार रस्ता म्हणजे.
हो.
तर इथं थांबलो होतो आम्ही, ते मनोरुग्ण आणला होता ह्याच्यापासून कराडच्या पुढं 30 किलोमीटरवरून आणला होता. पण गाडीत आम्हाला वासा सहन व्हायला नाही, त्यामुळं कपडे येताना घेतले आणि त्यांना आंघोळ घालून आता घेऊन चाललोय. तर धन्यवाद भाऊ मदत केल्याबद्दल. हा, ओके. तर मित्रांनो, भाऊंनी मदत केली त्याबद्दल धन्यवाद. तर आता निघतो डायरेक्ट पंढरपूरला आपण जाऊया. चला, हो, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी बसलेत आणि आता जाऊ. चला, जायचं ना? चला पलीकडे सारखा. तर मस्तपैकी चला आता जाऊया. कुठं आहे तुम्ही? बघा इथं आहे. हा, तर मित्रांनो, वास सहन होत नव्हता म्हणून आंघोळ घातली. आता ते मागं बसलेत. आता पंढरपूरकडे निघालोय. आंघोळ घातलेला व्हिडिओ मी तुम्हाला का दाखवू शकलो नाही, तर आंघोळ घालताना पूर्ण पॅन्टीमध्ये मित्रांनो संडास होती, एवढा भयंकर वास येत होता, व्हिडिओ दाखवण्याचा नव्हता तुम्हाला, त्यामुळे व्हिडिओ दाखवू शकलो नाही. तर आता यांना पंढरपूरला मी घेऊन चाललोय. तर चला बघू काय विषय होतोय. पंढरपूर आपल्या आश्रमला यांना घेऊन चाललोय. अजून बी नाही नाही म्हणताना तुम्हाला सांगतो 140 किलोमीटरचा प्रवास राहिलेला आहे आणि आपण रोडलाच आहोत. तर लवकरात लवकर पंढरपूरला आपल्याला पोहोचायचं आहे आणि पंढरपूरसाठी आपण निघालेलो आहोत. तर आत्ता कुठं आहे मित्रांनो काय सांगता येणार नाही, पण रस्ता तुम्हाला मी दाखवतोय. विटा दाखवतो इथनं, विटा विटा जवळ दाखवतोय इथनं, राजमाची असं बी नाव दाखवतोय. तर विटा रोड आहे, पंढरपूरला जाणारा रोड आहे हा. तर आपण पंढरपूरकडे निघालोय. कराडमधनं 30-40 किलोमीटरवर त्यांना आपण रेस्क्यू केलं आणि आता पंढरपूरकडे निघालोय. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा मित्रांनो. तर मित्रांनो, जवळपास 8 वाजलेत. 4 वाजता निघलो होतो त्या ठिकाणीवरनं आणि आता जवळपास आश्रमला यायला 8 वाजत आले, 8:30 वाजलेत. तर पोचतोय आश्रमला आणि तिथं जाऊन यांच्याशी चर्चा करू. खूप त्रास दिला मित्रांनो गाडीतनं येताना, मला काय सांगण्यासारखं नाही, पण व्हिडिओ बघा पूर्ण, बघू काय विषय होतोय ते. तर मित्रांनो, 4:30 वाजता, 4:30 वाजता कराडच्या पुढं ते गाव आहे, त्या गावाचं नाव मला आठवण आहे, तिथनं निघलो होतो. 8 ते 8:30 वाजले आपल्याला इथं पोचायला. निम्म्या रस्त्यात त्यांना उतरवून आंघोळ घातली, कारण त्यांनी गाडीतच शी केली पॅन्टीत. तर त्यांचे कपडे बदलले, त्यांना तिथं रोडला हायवेला आंघोळ घातली. आणि तो व्हिडिओ तुम्हाला दाखवणं एवढं शक्य नव्हतं, कारण एवढी वाईट अवस्था त्यांची होती. ज्यावेळेस त्यांची पॅन्ट काढली पूर्ण घाण होती. आमचा व्हिडिओ काढणाऱ्या माणसाला आली उलटी, त्यांनी कॅमेरा केला बंद आणि ते गेले साईडला, कारण एवढं भयानक असा वास त्या ठिकाणी येत होता. त्यामुळे ते व्हिडिओ काही दाखवणं शक्य झालं नाही. पण गाडीत येताना सुद्धा भयंकर त्रास, हातपाय झटकणं, या सगळ्या गोष्टी त्रास त्यांनी दिलेला आहे. पण असू दे, आता आश्रमला पोचतोय, जवळ आलोय, बराच त्यांनी त्रास दिलाय. तर आश्रमला पोचल्यानंतर त्यांच्याशी नक्की चर्चा करू, त्यांचं नाव गाव सगळ्या गोष्टी जाणून घेऊ आणि काय विषय होतोय ते नक्कीच बघू. आणि जर यांचा घरचा शोध लागत असेल तर कृपया करून यांच्या घरचा जे पत्ता हे सांगतील आता आश्रमला गेल्यावर, त्या पत्त्यापर्यंत नक्कीच व्हिडिओ हा शेअर करा एवढी विनंती करतो. चला आश्रममध्ये येऊन पोहोचलोय. त्यांचं हावभाव बघू चेहऱ्यावरचं. या देवाचं दर्शन घ्या, या या इकडं, हा इकडे इकडे या, या इकडं दर्शन घ्या देवाचं, या इकडे या. ओके, घेतला दर्शन. त्यांना बुक्का लावा. लावलं का? या इकडं, चला या इकडे, इकडे या. तर मित्रांनो आश्रमला येऊन पोचलोय आणि गाडीतून त्यांनी त्रास दिला. ज्यावेळेस त्यांना त्या गावातनं घेतलं, आता कुठल्या गावातनं घेतलं तुम्हाला ते दाखवतो. तर त्यांना आपण काळगाव तालुका पाटण जिल्हा सातारा या ठिकाणावरून आणले. तर ग्रामपंचायतनं तिथले लेटर पॅड दिले आपल्याला आणि त्यांची जबाबदारी आपण घेतलेली आहे. तर विषय ज्यावेळेस त्यांना त्या गावातनं घेतलं, कराड येईपर्यंत त्याने गाडीत संडास केली, त्यांना गाडीतनं उतरवलं, स्वच्छ केलं. जो आमच्यासोबत माणूस होता ते व्हिडिओ काढतोय, त्यांनी केली उलटी, व्हिडिओ सुद्धा काढता आला नाही. तर तिथनं हायवेला गेलो गाडी घेऊन, त्यांना कपडे आणले, पॅन्ट शर्ट आणलं आणि आंघोळ घातली रोडला, एक जणाला घरात पाणी मागून आणि असं व्यवस्थित केलं आणि आणलं. तर प्रवास होता थोडा खडतर त्रासदायक, पण ह्या माणसाला आधारी मिळणं तेवढंच गरजेचं होतं. तर आता ह्यांना यांचं नाव आणि यांचं गाव मी विचारतोय. नाव काय तुमचं?
शांताराम.
पूर्ण नाव, पूर्ण नाव काय?
केदारी. केदारी.
केदार.
तर शांताराम केदारी असं ते नाव सांगतात. तुमचं गाव कुठलं? गाव कुठलं गाव तुमचं?
Pune.
पुण्यात पशी कुठं? Pune गाव म्हणतात, पुण्यात कुठे?
पुण्यात Pune.
पुण्यात कुठं?
पुण्यात.
पण पुण्यामध्ये कुठं?
पुण्यातच.
पुण्यातच आहे का? पुणा लय मोठा आहे हो. पुण्यात कुठं?
पुण्यातलं.
तर मित्रांनो काय म्हणताय, पुण्यात कुठं?
Pune गाव.
Pune लय मोठा आहे हो माऊली.
हां.
पुण्यात कुठं? पुण्यामध्ये कुठं? तर नाव शांताराम एवढं सांगतात आणि गाव Pune सांगतात. आता Pune लय मोठं आहे. आता पुण्यामध्ये कोण मिसिंग असेल, कोणाचे हरवले असतील, चेहरा मिळता जुळतोय, नाव शांताराम सांगतात. ह्याच्या पलीकडे सध्या तरी काय आपलं डिटेल नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि त्यांना आपण आपल्या आश्रममध्ये आधार दिलाय. आणि कसं व्हिडिओ वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. जय हिंद, जय Maharashtra. तर मित्रांनो झोपाय तयारी चालू आहे, झोपा. तर निवांत बसले आहेत, ॲडजस्ट होतील हळूहळू. तर बघूया काय विषय होतोय. मित्रांनो त्यांना तिथं घेऊन यायचा प्रवास असेल किंवा इथपर्यंत येणं असेल, आता झोपाय तयारीत आहेत. तर हा समाजकार्य तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि त्यांना जो माणूस म्हणून एक हात मदतीचा दिलाय तो खरंच तुम्हाला आवडला का हे नक्कीच सांगा. आणि चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याच यूट्यूबच्या जीवावर आपलं समाजकार्य व आपला अनाथाश्रम सुरू आहे. मित्रांनो जय हिंद, जय Maharashtra.